मित्रांनो, आपल्याला रूम भेटलेला आहे. तर रूम आमचा बघा आहे G93. आता वाजलेत 11:15 वाजलेत. तर बघू शकता इथे आता आम्हाला झोपायची तयारी झालेली आहे आणि आता व्हिडिओ ब्लॉग करायचे आहेत. बघा इथे आम्हाला बेड आहे. आमच्या चौघांनी, आम्ही चौघं लोक आहेत. तर आम्ही झोपायचं आता. तर वाजले, तर टाईम व्हायला आहे आम्हाला भरपूर. आता बघूया कसं काय, उद्याचं लवकर उठून मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्यावरती ती पण व्हिडिओ आहे, तुम्हाला पूर्ण केल्यावर तिकडे दाखवतो मी. हा इकडे आपल्या. हो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आता वाजले 5:41. आता बघा, आत्ताच आंघोळ केली, उठलो लवकर. तर बघू शकता इथे आमचे भाऊ इथे झोपलेले आहेत. चला, आता आरतीसाठी आम्ही आता उठणार आहे. चला. आता व्ह्यू बघा कसा एकदम छान आहे एकदम. आणि इथे मळा आहे कोणाचा तरी. तर बघू शकता इथे व्ह्यू किती भारी आहे. बघा इकडे मस्त व्ह्यू आला इथं. सकाळच्या 7:30 होऊन गेलेले आहेत. तर मित्रांनो, बघू शकता इकडे हे कुत्रे बघा इथे किती आहेत. माणसं म्हणजे कुत्रे जास्त आहेत, पण कुत्र्यापासून सावधान राहा. जनतेने जितने पण भाविकांनी सावध राहा कुत्र्यापासून. बघा इकडे कुत्रे. चला आपण बघूया. बघू शकता इथे पण चहाची कॅन्टीन आहे आणि त्या साईडला नाश्त्याची कॅन्टीन आहे. बघा इकडे. मित्रांनो, बघू शकता इथे चांगली सोय आहे, पोरांना खेळायला दिलेलं आहे इथे. इथे लहान लहान पोरांना खेळण्यासाठी बनवलेलं आहेत, म्हणजे पोरांना पण कुठं एन्जॉय करता येतो. बघू शकता इकडे बघा, इथे किती त्यांना मजा वाटते खेळायला. बघा, हे सगळं बांधलेलं आहे खेळण्यासाठी. झाडं पण भरपूर आहेत. जास्त करून झाडं आहेत ती कडुलिंबाची जास्त झाडं आहेत. आणि आज आंब्याला पण मोर बघा किती लागला आहे. बघा इकडे तुम्हाला दाखवतो मी किती आंब्याला मोर लागलेला आहे. बघू शकता इकडे बघा, हे कडुलिंबाचं झाड आहे. बघा इकडे झाडच झाड आहेत आणि थंड वातावरण एवढं चांगलं आहे की मुलांना खेळायला आणि वातावरण एवढं चांगलं असतं ना की तुम्ही जॉगिंग करा इथे, मॉर्निंग वॉक करू शकता तुम्ही. तर बघा इकडे कसं काय ते. चला भेटूया आपण पुढे मंदिरात. चहा प्यायला चाललो आहे आम्ही सगळेजण.
मी पोचलोय रावळी, म्हणजे शनी शिंगणापूरच्याच गावामध्येच आहे अजून. तर बघू शकता आम्ही एका स्पॉटला थांबलो आहे. तर हे बघा, हे आपले भाऊबंधू आहेत, मेहनत करतायत. आता बघा यांनी काढले तो ऊसाचा रस कसा बघा, आपली टेक्निकल वेगळी आहे, ही टेक्निकली भारी आहे सगळ्यात. बघा बैल आहे, पण बैलाची पण काळजी घेतात का तेवढीच. तर बघा इकडे हे आमचे साहेब आहेत, बघा यांचा धंदा आहे. तर बघू शकता इकडे हे आमच्या इथून पडलेले पब्लिक ऊसा रस. हे बघा हे आता हे लोक झुला झुला खेळतायत. अजूनपर्यंत मला खेचायला पैदा नाही झाला आहे. तो सो मित्रांनो बघा इकडे यांचं बघा काय चाललंय, झोळाझोळी. इकडे बघा या आमच्या मॅडम.
काका का
बघा इकडे आता ऊसाचा रस प्यायला जरा थांबलेले आहेत सगळे. तर बघू शकता इकडं या ताईंचं दुकान आहे इकडे. बघा इकडे, हां यांनी गोड घेतले. बघा काहीतरी आपल्या माणसांचं कुठेतरी आपल्याला दिलं पाहिजे. काय मेहनत करतात तर आपण पण त्यांना धंदेपार केलं पाहिजे. आपण कमवतो, हे पण आपल्याला आपल्या पोटासाठी काहीतरी करतात. बघा इकडे साहेब आहेत, मेहनत करतात इकडे. चला.
बसू शकत नाही, कमोड लागतो खाली बसले की.
मग,
तुम्ही दुसरीकडे ऍडजस्ट करा. आता खाली बसली तब्येत
हा, आमचा झुला झुला लहानपणी आम्ही झुला झुला खेळत होतो, आता मी गुला गुला खेळतोय. बघा.
बघा.
असं खेळायचं असतं.
असं खेळायचं बा, असं खेळायचं असं.
आणि उलट असं असं
हे घे रे माकडे, हे कुठे गेला?
अशा वर तागड्या करायच्या.
<laughs> छान, भारी भारी खेळ. बाई आपण बघतोय ओरिजिनल ऊसाचा रस पितोय आपण. पिऊया, चला बघूया कसा लागतोय. वा छान.
एक परत पुढे गेला ताई.
चला मित्रांनो आता जाऊया पुढे शनी शिंगणापूरला. चला एन्जॉय करूया आता आपण आता. चला.
मोबाईल काढला.
थांब जरा, मला 5 मिनिटं माझी
चार्जिंग नाही, चार्जिंग नाही बोलतो, व्हिडिओ काढत बसले.
तर मित्रांनो शनी शिंगणापूर आलेला आहे, बघू शकता जवळ. तर बघा आता पुढे मंदिर दाखवू आपण.
आला आता.
इथं ग्रामपंचायत क्षेत्र शनी शिंगणापूर निवासे, जिल्हा अहमदनगर. हे बघा हे बोर्ड लावलेलं आहे.
बघू शकता इकडे बाजूबाजूला पण शेत आहे. बघा इथे, इकडे पण शेत आहे, इकडे पण शेत आहे. तर मित्रांनो, शनी दुर्गास्थान शनी शिंगणापूर हा मेन गेट आहे. बघू शकता आपण पोचलोय शनी शिंगणापूरला आलोय इकडे आपण. बघू शकता इकडे. हा, बघा इकडे काय छान मंदिर आहे. Same Khopoli, same Khopoli. तर सो मित्रांनो, ते काय गाईड करतायत आपल्याला, दाखवतात गाईड काय आहे ते.
आपल्या नंदीला लावायचं. नारळ सोडून दिल्यानंतर नंतर होमकुंडामध्ये अगरबत्ती लावा.
जय शनिदेव.
हे तेल कुंडात तेल सोडतात. मूर्तीपाशी गेल्यावर फुलं अर्पण करा.
बघू शकता इकडे पूजा गुरुस्थान, महागौरी, त्रिशूळ, नारळपण, होमकुंड, तेल, चौतर चरण आणि बघू शकता इकडे.
एवढ्या वस्तू आहेत ना, या चरणाला लावून टच करून परत घेऊन या. घरी न्यायला बाहुली आपल्या घराला गाडीला उलटी लावा. कुणाची वाईट नजर लागत नाही, जादूटोणा चालत नाही. कारण या गावाचं वैशिष्ट्य असं आहे, या गावाला बाथरूम पासून बँकेपर्यंत दरवाजा लागत. ऐकलं असेल तुम्ही.
तर मित्रांनो, त्यांनी छान काहीतरी सांगितलेलं आहे.
रुद्राक्ष लक्ष्मी यंत्र असतं. आपला काय बिझनेस वगैरे असेल तर गल्ल्यामध्ये ठेवा, पैशा पाण्यामध्ये बरकत, घरामध्ये हे तुमच्या कोपऱ्यात ठेवा.
तर तुम्ही बघू शकता इकडे. तर आपण पण बघूया आता जरा काय काय कोणाला घ्यायचं आहे ते घेत आहेत.
हमेशा.
तर बघूया चला. काय मित्रांनो, हे त्यांचं दुकान आहे बच्चो भाई शनी सेवा आणि मोबाईलवरती नंबर आहे इथे. आता आपण देवस्थानला आपण ते घेतलेलेच आहे इकडे. हे बघा, त्या देवांचं आपण ओटी घेतलेली आहे ती शनी शिंगणापूरची. तर बघा इथे. तर मित्रांनो, आपण जाऊया पुढे. चला आपण मंदिरात जाऊया. आम्ही घेतली ओटी. तर मित्रांनो, बघू शकता आता आम्ही शनी शिंगणापूरच्या मंदिरात चाललेलो आहे. तर बघा मंदिर इकडे किती छान आहे. बघा पाणी तर आहे ना इथे, पण बघू शकता इकडे बघा किती छान वाटतं एकदम मंदिर.
खाली पाय भाजत आहे.
बघा. तर मित्रांनो, पाय जरी भाजले बघा, आम्ही पाय भाजत चाललेले आहे तरी पण काय असं चटके बिटके लागत आहेत, काय हरकत नाही आहे. तरी पण तुम्ही बघू शकता इकडे सगळे आपले भाविक आपल्याला मनापासून दर्शन करणार आहेत. तर बघू शकता इकडे. चला बघू शकते त्या मंदिरचा हा एंट्री आहे, प्रवेश. तर आम्ही आता एंट्री प्रवेश करतोय. तर बघू शकता इकडे. एंट्री प्रवेश आहे. काढतो मोबाईल. तर मित्रांनो बघू शकता शनीच्या पुढच्या मंदिराच्या जायला भुयारी मार्ग आहे, आतून रस्ता आहे, वरती रोड आहे आणि आतून आहे बघा, आतून चाललोय आपण. बघू शकता इकडे शनी देवता म्हणजे ते शनी शिंगणापूरचंच आहे मंदिर. तर आपण आता ओटी घेऊन चाललेलो आहे. बघा इकडे आतून बघू शकता तुम्ही मंदिर. आपण आलोय मंदिराच्या इथे. बघू शकता इकडे. किती छान आहे मंदिर. ही शपथ.
शिवाजी महाराज.
तर बघू शकता इथं महाराज आपले दिसत आहेत. तर बघा इकडे. तर मित्रांनो बघू शकता इथे. तर आपण इथे पहिला हार घालणार आहे त्रिशूळला. बघू शकता इकडे. तो मित्रांनो बघू शकता इथं आपण शनी शिंगणापूरच्या त्रिशूळाला आपण हार घालतोय. तर बघू शकता इकडे पहिला मान इथे त्रिशूळाचा आहे. हां, तर आपण बघा हार घालतो आपण इकडे. तर मित्रांनो शनी शिंगणापूरच्या आपल्या पहिल्या त्रिशूळाला आपण हार घातलेला आहे. तर आपण पुढे पण अजून आपल्याला अजून हार बी घालायचे आहे. ठीक आहे, चला. बघू शकता नारळ सोडा इथे सगळं ठेवायचं आहे. ज्यांना कोणाला नसेल आवडलं असेल तर इथे ठेवू शकता. इथे बघा इकडे ज्यांना पाहिजे त्यांनी घेऊन जावा, ज्यांना नसेल आवडतं तर घरी नाही तर इथे ठेवून द्या. लागलेली आहे ना बघा भाविकांची, बघा दर्शनाला
खूप गर्दी आहे.
बघू बघा इथे एवढी गर्दी आहे ना,
भरपूर गर्दी आहे.
अजून भाविका येत राहत आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे. पण एवढी गोष्ट आहे की जेव्हा ओटी घेतो आपण, ओटी घेताना इथे देवापर्यंत पोचत तर नाही आहे, कारण का देवापर्यंत फक्त नारळ बिरळ सगळे तिथे ठेवले जातात. इथं पाहायला होत नाही. देवाच्या तिथं पुढे काय ठेवायचं आपण? असेच ओटी अशी हलकी घेऊन जायची कायमची. तर मित्रांनो इकडं जरा हे बरं आहे की मोबाईल वापरायला देत आहेत, कारण मोबाईलवरती आपण शूट करू शकतो आणि तेल बिल सगळं इथंच टाकायला लागतंय. बघा इथे त्यांनी हे केलेलं आहे, त्यांनी काय असेल ते इथे टाका. आता काय बोलायचं आता आम्हाला माहिती.
लावायची आणि घेऊन जायची घरी आपल्या.
भाविकांचं काय मत आहे तुमचं, म्हणजे काय बघा बघा आता काय बोला
बघ ना, तिकडं बाहेर सांगितलं आम्हाला नाही का की व्हायचं ते असं करायचं तसं करायचं
नाही नाही नाही, हे घरी घेऊन जायचं, पावलं वगैरे घरी घेऊन जायची.
जोरात बोलत चालतंय, हरकत नाही.
आणि सगळं तिथं टाकायला लावलं ना साईडला
हा.
भाविकांचं मत एवढं असं आहे की इथेपर्यंत पोचत नाही आहे, कारण का आपल्याला आपण ओट्याची खालीच घेऊन जातोय.
ठेवायला.
काय घ्यायचं त्यांनी, काय घेऊन जायचं का तिकडे? तर बघा इकडे भाविका पूर्ण नाराज आहेत. म्हणजे इथेच सोडायचं, मग भाविका मंदिराच्या देवाच्यावर काय ठेवायचं, फक्त फोटो काढायचे.
तर शनी शिंगणापूरचं बघा हे समोर मंदिर आहे. तर मित्रांनो, बघू शकता इथे कडुलिंबाचं झाड आहे आणि तिथे बाबूराव लक्ष्मण यांचं स्मारक बांधलेलं आहे. बघा, मंदिर आहे ते. बघा, इकडे छोटे छोटे आहेत, बघू शकता इथे मस्त आहे. बघू शकता इकडे आपण हो, खोबऱ्याचा प्रसाद घेतलेला आहे. हे बघा, आपण प्रसाद घेऊन चाललेला आहे. हं? तीन घेतलेत आपण. चला, आपण आता इथून बाहेर पडलोय. आता बघू शकता इकडे आपल्याला अजून पण पुढे दाखवायचं आहे, तर आपण पण पुढे बघूया. आपल्या इकडं किती मंदिर छान बांधलेलं आहे एकदम, वातावरण पण एकदम छान दिसतंय. मित्रांनो, इथं दिलेलं आहे नवग्रह मंदिर, म्हणजे नवग्रहांचं इथं मंदिर आहे. तर तुम्हाला मी दाखवतो हे मंदिर एक एक. बघू शकता इकडे हे नवग्रह तुम्हाला दाखवतोय मी. हे नावं दिलेले आहेत नवग्रहांची, बघा इकडे.
आहे गुरुग्रह, तेल अर्पण करून ये.
ते पण
हा गुरुग्रह बघ. बरं आहे हो हे. एवढे ग्रह कधी पाहिले होते?
हे बघा, इकडे ग्रह दिलेले आहेत, गुरुग्रह दिलेले आहेत इथे.
गुरु. ज्युपिटर गुरु.
नवग्रह तुम्हाला दाखवणारच आहे मी, तिथे लिहिलेलंच आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तर बघू शकता इकडे बघा, इथं पण आपलं ग्रहांचे नावच आहे ते बघा इथे बुध.
उलटा आलो का आपण?
तर मित्रांनो, बघू शकता ना, हेच नवग्रह बघा, शुक्र ग्रह आहे ते.
शुक्र ग्रह.
लाईनशीर नाही ठेवले गुरु तिथे गेले.
तर आहेत अजून पण, म्हणजे जे आपले नवग्रह म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार हेच. आता इथे बघा, हे जे आहे चंद्र, हे बघा इकडे चंद्रग्रह, असे नवग्रह आहेत इथे. मंगळ बघा, आणि इथे दिले राहू, बघा इथे राहू ग्रह. आणि हे बघा इथे तुम्हाला मी दाखवतो कसं बांधलंय मंदिर. तर तुम्हाला मी शनी शिंगणापूरचं तुम्हाला मी हे मंदिर आणि बाहेरचं हे सगळं दाखवलेलं आहे. एवढं अतिसुंदर आहे मंदिर, बघू शकता इथे. आणि इथली कसलीच मनाई नाही आहे फोटो काढायची. तर तुम्ही बघू शकता आता आम्ही आता फोटो बिटो काढून झाले, पाया बिया पडलो आम्ही. आता आम्ही चाललोय परत, जे अंदरगावावरून भुयार मार्गामधून आलो ना, तसंच आता आम्ही त्याच मार्गाने आम्ही परत बाहेर पडणार आहे. चला भेटू आपण पुढे. तर बघा हा जो रस्ता आहे इथून जाणून परत बाहेर पडायचं आणि त्या डायरेक्ट आपल्या रोडवरती येतो तिथे मंदिर दुकानावरती. तुम्हाला मी आता नवग्रह तुम्हाला दाखवलेलेच आहे आणि मंदिर पण आम्ही बघितलं, छान वाटले आम्हाला मंदिरात आल्यावरती. बघा इथे आतमधनी पण लाइटिंग चांगली आहे आणि स्वच्छता पण बघा इथे एवढी स्वच्छता आहे, बघू शकता इथे स्वच्छता, चांगली स्वच्छता ठेवलेली आहे. आणि असं तुम्हाला काय वाटणार पण नाही, आल्यासारखं वाटणार पण नाही की बाबा एकदम छान आहे मंदिर. आणि भाविका पण मनापासून पाया पडत येत आहेत, त्यांना पण मस्त वाटलं एकदम. हे तुम्हाला दाखवतात कारण की पावसाळी इथे ना पाणी आहे ना, पावसाचं पाणी आहे ना, पाणी इकडे भरलेलं जातं पाणी. तर बघा इथे आता थोडं सुकलेलंच आहे, थोडं बघू शकता इकडे. मी तुम्हाला लांबून पण दाखवतो, जवळ पण दाखवलेलं आहे मंदिर. हे बघा हे एकदम छान वाटतं एकदम. तर बघा इकडे. चला भेटूया पुढे आपण पुढच्या याला, पुढची व्हिडिओ तुम्हाला पुढे दाखवतो मी. चला बाय. तुम्ही बघू शकता आता आपलं दर्शन शनी शिंगणापूरचं पण झालंय, शिर्डीचं बाबा साईबाबाचं झालेलं, त्यानंतर आम्ही शनी शिंगणापूर आलेलो. तर आमचं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे, चांगलं पद्धतीने झालंय. आणि सगळ्या आमच्या जेवढे आले होते भाविका त्यांना सगळ्यांना आपलं पाय पडण करता स्थान मस्तपैकी पाय पडून आम्ही आता निघालो थेट मुंबई. बघू शकता सगळे पेकलेले आहेत. बघा इकडे पूर्ण बघ ज्याला कोणाला काय नक्की सांगितलं मी तुम्हाला, हा नंतर सांगा कोणाला काय ते. चला भेटूया आपण पुन्हा. आणि हे बघा ऊस, आता ऊस तोडी सुरू झालेली आहे. कारण आता जेव्हा मगाशी ते ऊस मी दाखवलेले ऊसांच्या गाड्या, इथे एक काय ते कारखाना आहे. तर आमच्या मामाचं पण एक तसंच आहे, ऊसाचा मळा भरपूर आहे. पण आज मामाच्या पण आमच्या ऊसाच्या मळ्यातले पण ऊस तोडी गेलेले आहेत, ते पण मी तुमच्या ह्याच्यामध्ये उल्लेख करतो मी. तर बघू शकता इकडे, मी पण तिकडे गेलो गावाला तुम्हाला दाखवल मी आमचा पण मळा ऊसाचा. बघा इकडे हे ट्रॅक्टर आहेत आपले, बघितलं काय, त्याच्यापासून ऊसचा रस बनतो आणि साखर बनते. ते तुम्हाला मी तिकडे कारखान्यात दाखवलं एक दिवस. चला.
व्ह्यू तुम्ही किती भारी वाटतंय बघा, मस्त व्ह्यू आलाय बघा इथं, मस्त सुंदर शकता, एकदम परफेक्ट परफेक्ट आहे व्ह्यू. बघा इथे किती मस्त वाटतंय व्ह्यू, काय भारी आहे मित्रांनो. बघू शकता या व्ह्यू बघा काय भारी आहे. चला, तर इथे हॉटेल समाधान आहे. तर कसारा घाट आम्ही सोडलाय, कसारा घाट, तर त्याच्याच पायथ्याशी आहे समाधान हॉटेल. तर बघू शकता एवढं मोठं हॉटेल आहे. बघा इकडे सगळे बसलेत जेवायला आपली सगळी माणसं. तर जेवून मग आम्ही बघा इकडे, इकडे पण अर्धे आहेत, तिकडे अर्धे आहेत. आता हॉटेलमध्ये बसलोय, आता बघूया काय मागवायचं आहे काय नाही. तर बघू व्हिडिओ तुम्हाला दाखवतो काय मागवायचं. ठीक आहे, चला. महाराजांचा स्मारक काय बघा, मूर्ती किती मस्त वाटते. आणि इकडे बघा इथे बैलजोडी आहे आणि अतिसुंदर ठेवलं आहे, छान ठेवलं आहे. आपले महाराजांची मूर्ती, ही परंपरा जपलीच पाहिजे. तर बघू शकता इकडे पण बैलजोड्यात बघा इकडे मस्तपैकी. हॉटेल समाधान म्हणल्यावरती आपलंच मराठी माणसाचंच आहे. चला, एवढा वेळ आहे ना त्याच्यावर. बघू शकता इथे आपण व्हेज थाली मागवलेली आहे. हे आहे भात, पनीर भाजी आणि काय डाळ, तंदुरी रोटी. बघा इथे मस्त आहे. जेवण कसं आहे ते आपण बघू. तर मित्रांनो बघू शकता आपण, तर बघूया आपण, खाऊया आपल्याला, बघूया चव कशी आहे. तशी छान आहे भाजी, छान आहे, छान आहे. आपण व्हेज थाली मागवली होती 190, तर आपला 200 रुपये बिल झालं आहे. चला, कसे आहेत तुम्ही? आत्ता मला व्हिडिओ एंड करायची होती. रात्री मला उशीर झाला, कारण का भरपूर उशीर झाला होता आम्हाला. आम्ही शिर्डीवरनं शनी शिंगणापूरला गेलो. शनी शिंगणापूरला आम्ही जे रिटर्न मारले आम्ही ते डायरेक्ट मुंबई. पण मुंबईला येता येता आम्हाला एवढा उशीर झाला, मी रात्री 2 वाजता आलो. 2 वाजता आल्यावरती मी व्हिडिओ संपवली नाही. आता बोलो सकाळी उठून बोललो व्हिडिओ संपवतो. आता वाजले 12:15. तर कारण काय व्हिडिओ एवढी चांगली झालेली आहे आणि कारण काय मी शिर्डीला आणि शनी शिंगणापूर मी 25 वर्षांनी गेलो होतो, पण मला एवढं चांगलं वाटलं. फक्त एवढं की शिर्डीमध्ये जरा जरा काही गोष्टी आहेत ते आपल्याला म्हणजे हे नाही आहेत. तर मी बाबांसाठी घेतलो, मला बाबांनी बोलवलं होतं, तर मी अर्जुन म्हणजे गेलो मी बाबांच्या इकडे दर्शनाला आणि दर्शन चांगलं पायथ्याशी झालं, एवढं छान वाटलं. आणि मी इथेच आता व्हिडिओ एंड करतो. ज्यांना व्हिडिओ आवडले असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला.